सालांच्या एका तरी वर्गाला आपले पिरमाचा पुस्तक असावा. तुझ्या माझ्या पिरमाला जुरूक बी पूर्णविराम नसावा. तुझ्या माझ्या पिरमाला जुरूक बी पूर्णविराम नसावा ना शालेच्या एका तरी वर्गाला आपले पिरमाचा पुस्तक असावा. माझे मनाला ओर लागावी परत सालन जावाची. माझे मनाला ओर लागावी परत सालन जावाची. एकच तुकडी असावी दोघांची, एकच तुकडी असावी दोघांची. तू ना मी आपण दोघा मिळून कविता करावी पिरमाची.
वा.
एकच बाग असावा दोघांचा, एकच बाग असावा दोघांचा, त्यावर हक्क नसावा कुणाचा. वेगळाच एक तरी विषय असावा, वेगळाच एक तरी विषय असावा रोजचा, त्याला मात्र नाव असावा पिरमाचा.
वा.
रोजचाच असावा विषय गणिताचा, रोजचा असावा विषय गणिताचा, तू लसावी ना मी मसावीचा.
अरे वा वा.
गुणाकार भागाकाराची गणिता सोडवताना पारा मात्र बोलावा पिरमाचा, पारा मात्र बोलावा पिरमाचा, ना पारा मात्र बोलावा पिरमाचा. धन्यवाद.
क्या बात, क्या बात है, क्या बात है.